एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मुंबईसाठी ही डेट, हा दिवस अविस्मरणीय असणार आहे. manoj jarange patil यांनी मुंबईमध्ये मी आंदोलन करणार आहे असं चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि त्याच पद्धतीने ते एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये दाखल झाले. तुम्हाला आठवत असेल तर मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे होते त्यावेळेस manoj jarange patil यांनी आंदोलन पुकारलं होतं आणि त्यावेळेस ते वाशीपर्यंत आले होते. त्यावेळेस सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करू असं त्यांना आश्वासन दिलं होतं, पण त्याची काही अंमलबजावणी झाली नाही. आणि त्यानंतर पुन्हा एकदा चार महिन्यापूर्वी manoj jarange patil यांनी मुंबईमध्ये आम्ही पुन्हा येणार आणि हे आता शेवटचं ही लढाई असेल, हे आरपारचं आंदोलन असेल अशी घोषणा केली होती. आणि त्याच पद्धतीनं एकोणतीस तारखेला म्हणजे आज जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्या दिवशी manoj jarange patil हे मुंबईमध्ये धडकलेले आहेत. मी सध्या मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या समोर उभा आहे आणि अजूनही माझ्या मागे मराठा आंदोलक हे घोषणा देत आहेत आणि ते त्यांच्या मागणीवर ठाम आहे. या व्हिडिओमधनं आपण समजून घेणार आहोत की आज दिवसभरामध्ये आम्ही नेमकं काय बघितलं, हे आंदोलन कव्हर करत असताना आम्हाला कुठल्या गोष्टी दिसल्या आणि या आंदोलनाबाबतच्या अनेक गोष्टी या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला समजून घ्यायचं आहे. मी जसं म्हटलं की सकाळी manoj jarange patil हे वाशीच्या मार्गे मुंबईमध्ये यायला सुरुवात झाली. त्यांना जसा पोलिसांनी मार्ग दिला होता त्या पद्धतीनं ते ईस्टर्न फ्रीवेनं मुंबईमध्ये दाखल झाले, मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये दाखल झाले आणि manoj jarange patil यांच्यासोबत लाखो त्यांचे जे मराठा आंदोलक होते ते सुद्धा मुंबईमध्ये आले. जर आपण जे बघितलं तर मुंबई हे नेहमी पावसाने ठप्प होत असते, पण आज मराठा आंदोलकांच्या गाड्यांनी, त्यांच्या गर्दीनं ही मुंबई ठप्प झाली होती. ईस्टर्न फ्रीवे असेल किंवा मग आपला पूर्व द्रुत द्रुतगती मार्ग असेल, या सगळ्या मार्गांवर रांगा लागल्या होत्या आणि खास करून दक्षिण मुंबईमध्ये सगळे जे रस्ते आहेत ते बंद झाले होते. तुम्हाला ठिकठिकाणी मराठा आंदोलकच दिसत होते, त्यांच्या गाड्या दिसत होत्या. सकाळी साधारण दहा साडेदहा अकराच्या दरम्यान manoj jarange patil हे आझाद मैदानावर दाखल झाले. तिथे आल्यानंतर त्यांनी त्यांच्या जे आंदोलक होते, त्यांचे समर्थक होते, त्यांना संबोधित केलं. तिथे त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं आणि साधारण साडेदहा अकराच्या दरम्यान त्यांनी त्यांच्या उपोषणाला सुरुवात केली. अर्थात मुंबईमध्ये सध्या पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे पावसाची रिमझिम सुरू होती. अनेक ठिकाणी काही काळ मुसळधार पाऊस सुद्धा झाला, अनेक ठिकाणी मोठ्या सरी सुद्धा कोसळल्या, पण हे आंदोलक कुठेही मागे हटले नाहीत, ते त्यांच्या आंदोलनावर ठाम होते. आणि सगळीकडे आपण जर बघितलं तर त्यांनी जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असाच नारा दिला होता. आज दिवसभर आम्ही मध्ये आम्ही बघितलं की ठिकठिकाणी जे आंदोलक होते त्यांनी त्यांच्या गाड्या आणल्या होत्या, पण ज्यावेळेस manoj jarange patil यांनी सांगितलं की आता तुम्ही आलेले आहात, आपण मुंबई जाम करून टाकलेली आहे, आपण दाखवून दिलेलं आहे, सरकारने आपल्याला सहकार्य केले, त्यामुळे आता मुंबई मोकळी करा. आणि जेव्हा manoj jarange patil यांनी हा आदेश दिला त्यानंतर आंदोलकांनी त्यांच्या ज्या गाड्या होत्या त्या बाजूला करायला सुरुवात केली. वेगवेगळ्या बाजूला बाजूला त्यांनी गाड्या लावल्या आणि तिथे त्यांनी आंदोलन करायला सुरुवात केली. दुसरीकडे मात्र दुपारच्या सुमारास काही काळ सी एस टी स्थानकावर सुद्धा आंदोलकांची गर्दी झाली होती. त्यांनी तिथे सुद्धा घोषणा द्यायचा प्रयत्न केला. जेव्हा पाऊस वाढला त्यावेळेस आंदोलक थोडेसे सी एस टी स्थानकामध्ये गेले होते. त्यानंतर पोलिसांनी थोडी परिस्थिती नियंत्रणात आणली आणि त्यानंतर हे आंदोलक वेगवेगळ्या ठिकाणी पांगल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं होतं.
आम्ही जेव्हा अनेक आंदोलकांशी बोललो त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आम्ही आता आठवड्याभराची तयारी करून आलेलो आहोत, दहा पंधरा दिवसाचा शिधासुद्धा सोबत आणलेला आहे आणि जोपर्यंत हे आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्हाला जायचं नाही. आम्ही अनेकदा विचारलं की सरकार म्हणतंय की आम्ही मराठा समाजाला दहा टक्के वेगळं आरक्षण दिलेलं आहे, ई सी बी सीचं आरक्षण आहे, ई डब्ल्यू एसचं आरक्षण आहे, त्या त्यावर त्यांची मतं विचारली की पण त्यांचे ते ठाम होते की आम्हाला ओबीसीमधनंच आरक्षण हवं आहे आणि आम्हाला जे दहा टक्के आरक्षण देऊ केलेलं आहे ते आरक्षण काही टिकणार नाही, न्यायालयामध्ये ते चॅलेंज केलं जातं आणि त्यामुळे ते टिकत नाही असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे काहीही झालं तरी ओबीसीमधनंच आम्हाला आरक्षण हवं आहे आणि मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं म्हणतायत त्या पद्धतीनंच आम्ही हे आरक्षण घेणार आहोत असं सुद्धा त्यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे हा एक महत्त्वाचा भाग या सगळ्या आंदोलनामधला होता. आम्ही आंदोलकांशी बोललो तेव्हा अनेक ठिकाणी त्यांनी छोटे सिलेंडर्स आणले होते, भाजीपाला त्यांनी सोबत घेऊन आले होते, अनेक फुटपाथवर त्यांनी त्या जेवणाची तयारी केली होती आणि तिथेच ठाण मांडून त्यांनी जेवणसुद्धा तयार करायला सुरुवात केली होती. ज्या पद्धतीने वारीमध्ये आपण बघतो की जे सगळे वारकरी असतात ते त्यांच्या गाड्यांमध्ये सगळं त्यांचं सामान घेऊन जात असतात, सगळ्या गोष्टी घेऊन येत असतात, त्याचप्रमाणे हे सगळे आंदोलक आहेत ते सगळं त्यांचं स्वाम सामान घेऊन आले आहेत, त्यांच्या गोष्टी घेऊन आलेल्या आहेत आणि जिथे जागा मिळेल, जिथे ते थांबतील तिथे त्यांनी त्यांचा स्वयंपाक करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आता संध्याकाळी जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो तेव्हा रात्रीचे आठ वाजलेले आहेत, पण अजूनही माझ्या मागे हे आंदोलकांची गर्दी आपण ठिकठिकाणी बघतो आहोत. खरं तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भातली प्रेस घेतली होती. मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं सुद्धा अर्ज करण्यात आला होता, कारण आझाद मैदानावर केवळ एक दिवसाची परवानगी होती, परंतु आज अर्ज केल्यानंतर आता उद्या सुद्धा हे आंदोलन करायला परवानगी पोलिसांनी दिलेली आहे. त्यामुळे उद्या सुद्धा हे आंदोलन सुरू राहणार आहेत. मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या आंदोलनावर, त्यांच्या उपोषणावर ठाम आहेत. पण ज्यावेळेस आम्ही सगळ्या आंदोलकांशी बोलत होतो त्यांची तळमळीची एक विनंती होती, म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्याकडे आता शेती राहिलेली नाही आहे, शेती एक दोन एकर राहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही कुटुंबाचं भागत नाही, आमच्या मुलांना लाखो रुपयाच्या फीज भराव्या लागतात, आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण मिळत नाही आणि आम्ही त्या सगळ्यामध्ये मागे राहिलेलो आहे. त्यामुळे आम्हाला जर पुढे यायचं असेल, आम्हाला जर वेगवेगळ्या नोकऱ्या मिळवायच्या असतील, शिक्षणामध्ये पुढे जायचं असेल तर आरक्षण गरजेचं आहे. जे दहा टक्के आरक्षण देऊ केले ते काही कोर्टामध्ये टिकत नाहीत, यापूर्वीचा सुद्धा तसा अनुभव आहे. त्यामुळे जोपर्यंत ओबीसीमधनं आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत ते आरक्षण टिकत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. सरकारने जरी आश्वासन दिलं असलं किंवा याआधी सुद्धा आरक्षण देऊ पाहिलं पण ते काही कोर्टात टिकलं नाही. एक तरुण आम्हाला भेटला होता, तो मुंबईमध्येच राहतो, त्याचं असं म्हणणं होतं की हे जे आरक्षण आहे दहा टक्क्याचं ते हे सरकार गेलं की ते जाऊ शकतं, कारण आपण बघितलं की अनेक जे लोक आहेत ते पिटिशन करतात सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये आणि ते चॅलेंज केलं जातं आणि ते चॅलेंज केल्यानंतर ते आरक्षण तिथे रद्द होत असतं. त्यामुळे आम्हाला टिकणारं आरक्षण हवं आहे आणि ते टिकणारं आरक्षण हे केवळ ओबीसीमधनंच मिळू शकतं. त्यामुळे आमची मागणी आहे की आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण मिळावं आणि म्हणून जोपर्यंत मनोज जरांगे पाटील आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही. ही अटीतटीची लढाई, ही शेवटची लढाई आणि ही लढाई आम्ही संप जिंकल्याशिवाय जाणार नाही, गुलाल उधळल्याशिवाय इथनं आम्ही जाणार नाही. त्यामुळे आज तरी आत्ता तरी हे आंदोलक सगळे इथे आहेत. आज दिवसभर ते इथे राहतील. पाऊस पडतोय अधूनमधून, पण ते हटायला तयार नाही आहेत. राहुट्या करतायत, जिथे मिळेल तिथे जागा तिथे बसतायत आणि त्यांच्या घोषणा देतात, त्यांच्या मागण्या पुढे करायचा प्रयत्न करत आहेत. आम्ही मगाशी बघितलं की पावसात सुद्धा आंदोलक तिथे बसले होते आणि त्यांच्या घोषणा देत होते आणि त्यांच्या मागणीवर ठाम होते. त्यामुळे आज दिवसभरामध्ये आम्ही बघितलं की पाऊस, ऊन, वारा जरी असला तरी आंदोलक त्यांच्या आंदोलनावर ठाम आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही असा चंग त्यांनी बांधल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बघूयात कधीपर्यंत आता ह्या सगळ्या चर्चा होत आहेत, सरकारकडनं कोणी येतंय का आणि ज्या पद्धतीनं जरांगे पाटील मागणी करतात त्याप्रमाणे आरक्षण मिळतंय का. कॅमेरा पर्सन आशिष सोबत मी राहुल, Mumbai Tak.